नमस्कार, मी आदेश बनसोडे, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाचा मी राज्य सचिव आहे. आज आमच्या पक्षामध्ये काही पक्षप्रवेश आहेत, त्यासाठी आज एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आमच्यासोबत आहेत प्रशांत धोंडे, की जे मनसेचे तालुका उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी त्या पक्षातून आमच्या पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो. आणि हे जे काही त्यांचा निर्णय आहे त्याच्याविषयी ते स्वतः बोलतीलच, पण या निर्णयासाठी येईपर्यंत आज तालुक्यामध्ये लालबावट्याच्या वतीने जे एक गोरगरिबांच्या हक्काची जी चळवळ उभी करण्यात येत आहे आणि सामान्यांचे जे प्रश्न सोडवले जात आहेत ते पाहून त्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्यांचं आम्ही आमच्या पक्षामध्ये स्वागत करतो. कॉम्रेड शेरू वाघ असतील, कॉम्रेड अरुणा मुकणे असतील, सीता जाधव असतील, आमच्या लोकशाही महिला संघटनेच्या तालुक्याच्या सगळ्या पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आणि त्यांनी सुद्धा आमच्यासोबत येऊन हे गोरगरिबांची लढाई मजबूत होईल या अपेक्षेने आम्ही आज सगळे इथे जमलेलो आहोत. तर मी विनंती करतो कॉम्रेड शेरू वाघ यांना की नक्की हा त्यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्याविषयी त्यांची त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.